नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सहा जुलै रोजीचा चाळीसगाव बाजारातील प्रख्यात व्यापारी अन्वर शेठ, शैबाज शेठ आणि अंकुश राठोड यांच्या तुम्हाला दावणीतल्या जोड्या आणि काही सौदे वगैरे दाखवणार आहे मित्रांनो. तर त्यांच्याकडं अन्वर शेठकडं जुपणीची बैल आलेली आहे मित्रांनो आणि सौदा पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अठ्ठावीस सांगू द्या, पंचवीस सांगू द्या, काही
हा बरोबर आहे. त्याला बारा हजार पर्यंत जाईल त्याला.
बारा वीस वर होत नाही, हिशोब करला तुम्ही.
येऊ द्या, मोठा वाटलं येऊ द्या.
येऊ द्या,
मोठा पाच करायला म्हणजे
चालेल चालेल, येऊ द्या येऊ द्या. त्यांचा मुकरदम येऊ राहिला.
असं आहे का? बरं बरं. तर मित्रांनो, अन्वर शेठ यांच्या दावणीच्या जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो आणि सर्व शेती कामाच्या जोड्या आहे.
ही प्रीमियम क्वालिटी.
ही प्रीमियम क्वालिटी का ही?
हा, दोन दोन दात बच्चे, गाड्या वापरायला एकदम चालू, एकदम नगीने.
<laughs> फक्त दोन दोन दात, गाड्या वगैरे चालू. अरे वा, प्यारे बच्चे बोलते.
इनको प्यारे बच्चे बोलते, बुलबुल के बच्चे.
<laughs> क्या बोलने की क्या इनकी?
यांची किंमत सांगायला एक लाख एक्केचाळीस हजार रुपये, पण ती किंमत सांगायची भरपूर सांगते आपण, पण व्यवहारामध्ये काय बी करते आपण.
बरं, सांगायला. बरं बरं बरोबर बरोबर.
फक्त गिरेक यायला पाहिजे समोर बस.
तर मित्रांनो, फक्त इथं समोर जागेवर या तुम्ही, नक्की तुमचा व्यवहार होणार आहे शंभर टक्के.
व्यवहार शंभर टक्के होणार आहे, फक्त गिरेक यायला पाहिजे समोर.
बरोबर बरोबर.
हे बी पुऱ्या कामाला चालू आहे, दोघं करतात ते.
हे पुरे कामाला चालू आहे का? दोघंही करतात आहे का?
कसे बी कशी बी हाकलायचे बैल, हाकलून पैसे द्यायचे.
अरे वा,
ते बी बैल साकारतात ते दोघं, ते बी एकदम गॅरंटीचे बैल आहे.
हे पण करतात आहे का? गॅरंटीचे बैल आहे. बरं, एक पाच सांगा, व्यवहारात काही पण होऊन जाईल, इकडे तिकडे होऊन जाईल.
दोघी जोडींचे एक पाच सांगतोय आपण, एक पाच एक पाच, त्याची बी एक पाच, याची बी एक पाच.
बरोबर बरोबर.
व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होईल, फक्त गिरेक समोर यायला पाहिजे.
तर मी फक्त जागेवर या मित्रांनो इथं आणि मग तुमचा व्यवहार शंभर टक्के होणार आहे, नोट वापस होत नाही इथं.
शंभर टक्के व्यवहार होतो आपल्याजवळ.
आणि शेती कामाचे जोडे आहे मित्र, पुरा जुपणीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
पुरा जुपणीचा माल आहे हो, अड्या पैशा बैल नाही आपल्याजवळ, हाकलून घ्यायचे मग पैसे द्यायचे.
अरे वा, एकच नंबर. बरं बरं. शेठ, आपला नंबर सांगा बरं.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
एकोणऐंशी. तर मित्रांनो, ही पूर्ण दावण अन्वर शेठ यांची बघू शकता तुम्ही आणि दावणीच्या तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. सर्व जुपणीचे बैल आलेले आहे मित्रांनो.
फिरवा तिघा तिघा लगेच जागेवर फिरवा, फिरवा जागेवर. हा चला, आज जाऊ. हजार रुपये आले पुन्हा आपला नावावर वापस नाही, वापस नाही झालं, वापस धाडानच नाही.
एकवीस आणि पंचवीस वर नाही होत शेठ. बैल बी आहे, वस्तू आहे, जोडफोडी देवा नाही, जोडफोडी देवा नाही आणि वस्तू देवा नाही.
आज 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 सोड आज सोड. दोन मिनिटं ऐकलं दादा, मन पाहिजे गिरी कोणाला मी वापस नाही दादा.
हा माहिती हो.
आता येवा जोडी ना येवा दे दाव दादा दाव
काय हजार पाचशे साठी पैसे तोडतो.
तो लेणार आहे ते आपण काय मत माहिती करा ना, बरोबर आहे का नाही?
दावा. अरे का तुम्ही खुशी अशी तेचनी खुशी अशी मनी खुशी अशी तर व्यवहार होईल. अठ्ठावीस सांगू द्या, पंचवीस सांगू द्या, काय तुम्ही अठरा करा, तेचनी अठ्ठावीस सांगा. शेका म्हणा शब्दाले मान मारा लोक तापमान मोकळं शेका दादा.
अरे भो
ज्या हातच ओढले तर
एक घ्यायचं दोन्ही शेका तुला बी मान्य.
नाही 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 होणार,
त्या हातच काढले तर
त्या शब्द टाकी राहतात ते.
बापरे, अरे जाऊ दे, ना एकवीस एकवीस मी दिवस जाऊ दे, मारता
नाही होणार. की बैल आधी ना नावर
हा द्या हो एक.
मारता जाऊ दे.
हो नाही म्हणा.
का हो का हो कामा
जाऊ द्या हो, तुम्ही बी काय प्रत्येक ठिकाणी हात मागे करतोय.
मान्य आहे
नाही हो दादा, पैसा
नाही हो.
असं नाही ना,
ते मध्यस्थी
थोडस ताप मारा ना बे,
हजार
ते
थांबा ना
पैशासाठी सकाळी
लेते नाहीत पैसा.
थोडस.
पैसा
मला काय नाही म्हणू
हा
ते देणार
बापूजी, दोन
मान्य आहे तिथं.
मध्यस्थी आम्ही.
तसं काही नाही, इकडे नोट चालू आहे.
मिनिटं ऐकी द्या. तो भाऊ लिहिला सल्ला कालच बोलला ना, तुमना बेताचे तर ताप मारायला लावा.
हा, तसं काही नाही, इकडे नोट चालू आहे. राहू दे, राहू दे.
तुम्ही तुम्ही कितला दुरून उन्हात
चांगलं होईल.
तुमने तीन वाढव,
तुम्ही बी कधी
भाडा खर्चील उन्हात
त्यांना सात
सांगतात
अहो त्याला
कमी काय, सात कमी काय, तुमने तीनच वाढवले.
तुमले पटी तर लिशात ना तुम्ही बी मग असं जोड फोडी दिला
आम्ही बी तीन वाढाल दादा, आम्ही डायरेक्ट काही बारा आणि अकरा हजार थोडी सांगेल
का हो ते हजाराच्या आम्ही पाच हजार.
तुम्ही बी हळू हळूहळू तटे
हो दादा, अठ्ठावीस सत्तावीस सर्व खोटा शे इसले बी जाऊ दे. ताप माराजी तुमले मान्य आहे का दादा एकवीस वर? तुमनं
हा, नाही.
नाही जाऊ द्या ते नाही.
मत शे का समत?
तो.
मत अशी
हा
जाऊ द्या ते.
हा, कारण आम्ही मध्यस्थी माणसं, पैसा तो भाऊल देणार दादा.
पैसा तेच ते देणार.
नाही तर नाही लिहावते.
हा
तुम्ही वापिस द्या रे, जाऊ द्या ना.
म- मधला माणूस कस काय देईन?
आम्ही
का हो
बरं मग कितला दिरा ना
नाही तो मामांजीतला सांगा तिथला.
आता? मग कितला दिरा ना शेवट?
अठरा म्हणा
अठरा सांगेल
आहोत गडी मी
अठरा सांगा तुम्ही, तेच अठ्ठावीस सांगा.
हा
पण तुमनं शेवटनं मत काय आहे सर?
अठराच न हो.
अरे ते तर ऐका, शेवटनं काय आहे तुमनं मत?
ते तर कवास राहिला हो.
तो
असं तर होईना हो बापूजी.
फायनल अठरा मग तुमले कस का भेटी हो? दहा हजार रुपये डायरेक्ट कमी होई जाई का?
आता या आता या आता या ना.
जा तीन हजार आणि पाच हजार वाढा माहित, हजार हजार रुपये थोडी वाढ राहणार दादा.
हो दादा.
झाला का शेठ व्यवहार? हा ती जोडीचा झालेला आहे का?
ती जोडीत झाला.
बदल्यावर झालेला आहे का?
हा, एक बैल घेतला.
तर मित्रांनो एक बैल बदला एकावन्न हजार रुपये या जोडीचा व्यवहार झालेला आहे.
फक्त व्यवहार थोडीसा मी तुला पहिला दे राहिलो. फक्त तेच नाही सांगा का दी टाका म्हणे, तुम्हाला फायदा होता तिथं जाऊ दे करून घे. नाही म्हणे पाचशे सोडा.
नाही नाही होणार, नाही.
नाही ते रे भाऊ जाऊ द्या चला.
या फिरून या.
किती मागताय अंकुश शेठी?
दादा हे चोपन्न हजार रुपयाला मागताय ते.
चोपन्नला मागताय का?
हो, आपण त्यांना फायनल एक साठ हजार रुपये सांगून दिले.
बरोबर. आता ते का एकसष्ट.
आधा ते दोघं बी.
अरे वा. तर मित्रांनो फायनल एकसष्ट हजार रुपये सांगितलेले. आदान ते
अरे दादा रोख आम्ही उधार आणले काय? रोखच भरून आणेल दादा. हे फक्त सकाळी सकाळी द्यायची किंमत सांगेल त्यांना. नाही ते मग फायनल सांगेल तुला,
फायनल सांग
फायनल सांगितलं ना तुला.
अजून त्याच्यात फायनल सांग.
बोलतो
अरे यार
एक शब्द बी बोलत नाही, वरी बोलत नाही, मागं बोलत नाही.
भैया, आई आपलं आहे ना, आपण जास्त फेकजोक नाही करतो, तुला चांगलं माहिती आहे. सत्तावीस ना आठ हा व्यापारी मागतो इथं हे काय
तुला काय बोलला? तुला तीस बोलले ना.
सौदा नाही आहे.
दादा मी दादा मी वीस म्हणलो नाही, पंचवीस म्हणलो नाही,
द्या द्या, एकोणतीसशे देऊन टाक. द्या ठोक ठोक
अरे नाही रे दादा, नाही रे.
सत्तावीस पाचशे म्हणलो दादा. अंकुश दादा तुम्ही थांबा, तुम्ही मामा, तुम्ही थांबा.
थांबा हो तुम्ही, थांबा थांबा.
अठ्ठावीस हजार गोरा दिला दि- दिला मी.
आहे भाऊ, आहे दादा, पप्पू दादा, एक मिनिट ऐकू ना. अरे जो समाधान तीस हजारला दिलं नाही त्याला मी.
अरे मी दिला, जाऊ दे रे भाऊ, मी दिला.
एक मिनिट बरं, एक मिनिट, एक मिनिट, बरं एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बरं एक मिनिट, नोट हातात दे दादा.
अरे लांबची गिऱ्हाईक आहे ते, त्यांना भाडं आहे. दिला मी गोरा.
घ्यायचे तुला? हो. बरं एक शब्द बोलतो, देते तुला, जाऊ दे. एक शब्द बोल, जाऊ दे. बोला. बरं तुझे अठ्ठावीस होते, माझे तीस जाऊ दे, बोल एक शब्द.
द्या एकोणतीसच्या ठोकळे द्या, ठोक
हा, चल, ठोक.
काय कोणी
द्या.
हा. पस्तीस हजार बांध रे.
बांध द्यायला पाहिजे.
थांबा एक मिनिट.
हा हा या या.
हा इकडे हो बघा भैया, इकडे
तिन्ही गोरे उभे का? तिन्ही गोरे युट्यूबला टाक बरं का भाऊ.
हा हा तिन्ही कोरे करा, उभे करा. मग मग या पुढं.
घ्या, घेणार आहे कोण इकडे बरा.
इथं उभं राह.
घेणार आहे कोण आहे? या.
हा ये ये दोघं ये.
तू इकडे होय ना, तू इकडे भाषा.
ज्ञानेश्वर दादा इकडे ना, इथं उभं राह. अरे अरे युट्यूबला टाकतो तुला.
इकडे वा तुम्ही बाजूला वा, युट्यूब चालू आहे.
तू सरक रे बेटा, काला नाही हो, वड्डा आहे हो.
कसा झाला अंकुश दादा व्यवहार हा?
दादा हे जोडी दिली त्यांना आपण फायनल फक्त पंचावन्न हजार रुपये दिले.
ही पंचावन्न दिलेली. बरं.
हा आणि हे तीस हजार रुपयाला दिला.
हा तीसला दिलेला आहे का?
हा ते लांबचे हिंगोलीचे.
बरं बरं.
हा ते आपल्याला आठ दिवस पासून फोन करत होते, त्यांना परत पाठवायचे नव्हतं फक्त.
हिंगोलीचे आहे का? बरं. हा हा बरोबर. काय नाव आहे तुमचं?
दादा नाव सांग.
माझं ज्ञानेश्वर श्रीराम पवार, विठ्ठल पवार.
आणि तुमचं हो? विठ्ठल पवार का? हो हो
कोणी गाडी टाकली पण ती तिघं गोरे आधा ते.
चालेल. ठीक आहे, गोरे आदत आहे का? बरोबर. नावावर आले होते आपली?
हो नावावर आलते, त्यांना वापिस नाही पाठवलं, दिले आपण त्यांना, नाराज नाही केली.
बरोबर बरोबर. चालेल चालेल.
आणि एका गाडीत जाणार आहे तिघं बी.
असं आहे का? अरे वा.
हो हिंगोलीला चालले ते.
बरोबर बरोबर.
दे दादा याच्या हिशोब.